नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे. तर आज आपण एक कप दुधापासून आज मोदक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत एक वाटी दुधापासून खव्यासारखे मोदक. तर मी इथं एक वाटी दूध घेतलेलं आहे, वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही कपाचं प्रमाणसुद्धा घेऊ शकता. आपल्या गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे. तर आपल्या गणपती बाप्पासाठी आज आपण अगदी खव्यासारखे मोदक बनवणार आहोत एक वाटी दुधापासून. आता आपण हे दूध उकळून घ्यायचं आहे, व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आपल्याला दूध. दूध आपलं व्यवस्थित उकळलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे आपल्या मोदकाची चव खूप छान लागते आणि आपल्या मोदकाला चकाकीसुद्धा खूप छान येते तूप घातल्यामुळं. आता आपल्याला हे अर्ध होईपर्यंत दूध आटवून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. फुल गॅसवर आपल्याला हे अर्ध होईपर्यंत आपल्याला दूध उकळायचं आहे. दोन ते तीन मिनिटातच आपलं दूध अर्ध आटवून घ्यायचं आहे आपल्याला. दोन ते तीन मिनिटातच आटलं जातं दूध. तीन ते चार मिनिटातच आपलं दूध पन्नास टक्के आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपल्याला यामध्ये आता हे मिल्क पावडर घालायचे आहे. ज्या वाटीनं मी दूध घेतलं होतं त्याच वाटीनं एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आपल्याला यामध्ये आता हे मिल्क पावडर घालायचे आहे. गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे मिल्क पावडर घातल्यानंतर. आता मिल्क पावडर घातल्यानंतर आपल्याला यामधल्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे दुधामध्ये. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत आपण. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता हे घट्टसर होईपर्यंत मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवायचं आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. याचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे.
अगदी आपण कमी दुधामध्ये घरच्या घरी इन्स्टंट खवा बनवू शकतो. व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मिश्रण. अगदी दोनच मिनिटात आपला असा खवा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. समस्त आपला खवा तयार झालेला आहे, हाताला सुद्धा चिटकत नाही, तुम्ही बघू शकता. असं मस्त त्याचा एक गोळा झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घेऊया आपला खवा. मोदक बनवण्यासाठी आपला खवा तयार झालेला आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. मी खवा बनवून घेतलेला एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता खवा आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, नंतरच आपल्याला साखर घालायची आहे. गरम खव्यामध्ये जर साखर घातली तर आपले मोदक असे चिवट आणि वातडल्यासारखे होतात, त्यामुळे आपल्याला पूर्णपणे थंड करून घेऊनच नंतर साखर घालायची आहे यामध्ये आपल्याला. आता आपण हे पाच मिनिटासाठी थंड करून घेऊया. आता खवा आपला पूर्णपणे थंड झालेला आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला चार चमचे साखर. चार चमचे साखर घातली तर आपले मोदक व्यवस्थित गोड होतात, कारण मिल्क पावडर अगोदरच गोड असते, त्यामुळे आपल्याला जास्त साखर घालायची गरज नाही आहे. चार चमचे साखर घातलेली आहे पिठी साखर. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे साखर. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, पूर्णपणे खवा थंड झाल्यावरच आपल्याला साखर घालायची आहे यामध्ये. गरम गरम ह्याच्यात साखर आपल्याला अजिबात घालायची नाही. व्यवस्थित साखर मिक्स करून घेतलेली आहे. समस्त आपला एक गोळा तयार झालेला आहे. मी एक तर साचा घेतलेला आहे मोदकाचा, तुम्ही बघू शकता छोटा याचा. आता आपल्याला यामध्ये मोदक बनवायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला काही बदामाचे काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत सजावटीसाठी. अशा प्रकारे दोन्ही साईडकडून आपल्याला हे बदामाचे काप काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. व्यवस्थित दाबून आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे यामध्ये. अशा प्रकारे तर ह्या सुद्धा साईडकडून आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. आता मी साचा हे बंद करून घेतलेला आहे. आपल्याला असं व्यवस्थित दाबायचं आहे मिश्रण, म्हणजे आपल्या मोदकाला आकार व्यवस्थित येतो. अशा प्रकारे अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित दाबून मिश्रण घेतलेलं आहे. आपल्याला हे अशा प्रकारे साचा खोलायचा आहे. तुम्ही बघू शकता असे मस्त आपले मोदक तयार झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. बाजूचे एक्स्ट्राचं आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे मोदकाचं. तुम्ही बघू शकता असं मस्त आपला मोदक तयार झालेला आहे. आता आपल्याला सगळे हे मोदक काढून घ्यायचे आहेत साच्यामधून. असे मस्त आपले मोदक तयार झालेले आहेत. सगळे आपल्याला अशा प्रकारे हे मोदक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेले आहेत. आता दुसरा सुद्धा आपल्याला साच्यामध्ये मिश्रण भरायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता झटपट असे आपले मोदक तयार झालेले आहेत. आज आपण एक कप दुधापासून हे मोदक बनवलेले आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा ह्या गणपती बाप्पाला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.